नमस्कार, मी Bhimrao Kadale patil, India माझामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण आहे पुणे स्टेशन आंबेडकर पुतळा या ठिकाणी. आज <clears throat> आनंदाचा दिवस असल्यासारखा आहे की सम्यक कला संस्था एक आहे, सम्यक कला संस्था आहे. या संस्थेच्या पुणे जिल्हा अध्यक्षपदी संतोष लांडगे यांची आज बिनविरोध निवड करण्यात आलेली आहे. ही निवडणूक महाराष्ट्राचे लाडके कवी दिलीप गायकवाड तसेच या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विजय कावळे, त्याचबरोबर त्यांचे कार्यकारी अध्यक्ष मोरे यांच्या हस्ते त्यांना पत्र देऊन निवड करण्यात आली आहे. त्यांच्या भावी वाटचालीस तसेच त्यांच्या शुभकार्यास इंडिया माझा परिवाराच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. तसंच जे कलाबांधव आहेत, सगळे कलाकार कलाबांधवांच्या वतीने त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
यांची पुणे जिल्ह्याच्या सम्यक कला मंचाच्या पदी नियुक्ती करण्यात आली, त्याबद्दल त्यांना सम्यक कला मंचाच्या वतीने, दिलीप गायकवाड यांच्या वतीने, सम्यकच्या वतीने त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो आणि ते थांबतो. सन्माननीय संतोषजी लांडगे साहेब यांना लाख लाख शुभेच्छा. ओके, धन्यवाद. बाकी सर्वांच्या सह्या करून घ्या. तुमचं निवेदन झालेलं आहे, मी त्यांच्या सह्या केलेल्या आणि तुम्हाला परत संविधानाच्या देण्यात आलेली आहे. ओके, चला चला, धन्यवाद. साहेबांची सही घ्या पहिली. हां, चला येऊ का?
नाव काय सर? संतोष लांडगे. सर्वात प्रथमतः जय भीम, जय शिवराय, जय लहुजी, जय अण्णाभाऊ साठे. मी दिगंबर जोगदंड. आज या ठिकाणी संतोषजी लांडगे साहेब यांचं या ठिकाणी खऱ्या अर्थानं पुणे जिल्हा सम्यक कलामंच अध्यक्षपदी त्यांची बिनविरोध निवड झालेली आहे. खऱ्या अर्थानं आज चळवळीची गरज आहे. खऱ्या अर्थानं फुले शाहू आंबेडकर, छत्रपती शिवराय, अण्णाभाऊ साठे खऱ्या अर्थानं आपण बहुजन समाजामध्ये पेरणं गरजेचं आहे. आणि आज मला अभिमान वाटतो की साहेबांची या ठिकाणी निवड झाली. खऱ्या अर्थानं साहेबांना मी एक विनंती करतो की आपली निवड जरी झाली असेल, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आज आपण या ठिकाणी पुतळ्यापाशी थांबलेलो आहे आणि आपला एक लढा आहे. मातंग समाज म्हणून मी या ठिकाणी सांगतो की लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार मिळावा या मागणीसाठी देखील आपण त्या ठिकाणी लढावं हीच विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय लहुजी, जय अण्णाभाऊ साठे.
सर्वप्रथम जय भीम. सम्यक कलामंच पुणेच्या वतीनं मी गायक संजय शर्मा दोन शब्द असे सुचवत आहे की आज ह्या ठिकाणी सम्यक कला मंच बऱ्याच वर्षापासून स्थगित झालेलं होतं, पण आजच्या तारखेमध्ये सम्यक कला मंच हे नवीन सभासदांच्या सहवासाने परत आज जागृत झालेलं आहे आणि बिनविरोध निवड झालेली आहे आमची संतोष लांडगे साहेबांची अध्यक्षपदी. तर ही संघटना त्यांनी शेवटपर्यंत अशी टिकवावी, शेवटपर्यंत असं सर्वांना मार्गदर्शन मिळावं आणि नवीन नवीन कलावंतांना चांगल्या चांगल्या स्टेजच्या माध्यमातून त्यांचं प्रसारण व्हावं अशी माझी विनंती. जय भीम, नमो बुद्धाय.
जय भीम, नमो बुद्धाय. मी गायक संतोष लांडगे. गेली 25-30 वर्षापासून मी आंबेडकर चळवळीमध्ये काम करत आहे. गाण्याच्या माध्यमातून आम्ही समाज प्रबोधनाचं काम करत आहोत. परंतु यावेळेस आमच्या आदरणीय दिलीपजी गायकवाड साहेब, त्यानंतर जावळे साहेब, त्यानंतर विशू कावळे, विजय कावळे, संजयजी शर्मा यांनी विचार करून मला जे आज बिनविरोध सम्यक कला मंचाचं कारभार तो मला माझ्या डोईवरती टाकलेला आहे आज, तो मला पूर्णपणे आणि चांगल्यापणे तो स्वीकारण्याचं मला काम त्यांनी दिलेलं आहे आणि तो चांगल्यापणे तो सुरळीतपणे मी मार्गी लावण्याचं काम करेल आणि संघटनेशी मी प्रामाणिक काम करेल, हेच मी बोलून या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय बुद्ध. ओके.